वाशी तालुक्यातील पारा येथील ग्रामपंचायतमध्ये वित्तीय नियम उल्लंघनाच्या बाबतीमध्ये विभागीय आयुक्तांकडून भ्रष्टाचार प्रकरणी सरपंच राजेंद्र पांडुरंग काशीद यांना अपात्र ठरवले असून ग्रामपंचायत अधिकारी प्रवीण देशमुख यांच्याकडून संबंधित रक्कम वसूल करून शासन निधी जमा करण्याचे आदेश विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी दिले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की वाशी तालुक्यातील पारा येथील बाजीराव उद्धव भराटे यांनी दिलेल्या तक्रारीवरून धाराशिवचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या आदेशान्वये पारा ग्रामपंचायतच्या आर्थिक व्यवहाराची चौकशी करण्यात आली होती. वसंतराव नाईक तांडा सुधार योजनेचे तीन लाख तेहतीस हजार रुपये, अनुसूचित जाती व नवबुद्ध घटक वस्ती विकास योजनेचे साठ हजार रुपये, ग्रामनिधी खात्यातील त्रेचाळीस हजार रुपये असे एकूण तीन लाख छत्तीस हजार रुपयांची रक्कम लेखांमध्ये अनियमितता झाल्याचा ठपका चौकशी समितीने ठेवला आहे. ही रक्कम सरपंच आणि ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी अनियमित पद्धतीने वापरण्याचे चौकशीत समोर आले आहे. आदेशात समिती नेमून नेमकी किती रक्कम गैरखर्च केली ते ठरवून वसूल करावे असं म्हटलं आहे. तक्रारीची अपील विभागीय आयुक्तांपर्यंत गेली होती. विभागीय आयुक्तांनी सरपंचाच्या विरोधात महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम आणि महाराष्ट्र ग्रामपंचायत लेखा संहितेमधील नियमांचे उल्लंघन केले असल्याने सरपंचांना अपात्र ठरवले आहे. Shahaji Chede, M C N news, Vashi, Dharashiv.